नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भोरे, Aarogyadoot News. आजची बातमी सांगताना शब्द अडखळतात, कारण हा फक्त अपघात नाही, हा एक कुटुंबाच्या आनंदावर कोसळलेला दुःखाचा डोंगर आहे. दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी साधारण सहाच्या सुमारास Erandol तालुक्यातील उत्राण येथील रहिवासी समाधान काशीनाथ पाटील, वय चाळीस वर्ष, हे गिरडकडे येत असताना पिरोबा मंदिराजवळ वाळूच्या ट्रॅक्टरने त्यांना जोरदार धडक दिली.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotional videos.
क्षणात सर्व काही संपलं. अपघात होताच आजूबाजूच्या नागरिकांनी तात्काळ धाव घेतली.
Safe Music List dot com, royalty free
मानवतेचा जिवंत उदाहरण म्हणजे Bunty Patil आणि संजीव पाटील यांनी क्षणाचाही विलंब न करता अँब्युलन्स घटनास्थळी आणली. समाधान पाटील यांना तात्काळ पाचोरा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्यांना मयत घोषित केलं आणि एका कुटुंबाचा आधार कायमचा हरपला. या घटनेत सर्वात हृदय पिळवून टाकणारी गोष्ट म्हणजे समाधान पाटील हे आपल्या बहिणीकडे गिरड येथे जात होते, कारण त्यांच्या भाच्याला नुकताच मुलगा झाला होता.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotional videos.
घरात आनंदाचं वातावरण होतं. नवीन जीवाचं स्वागत करण्यासाठी ते निघाले होतं, पण नियतीने वेगळाच निर्णय घेतला. एकीकडे घरात नवजात बाळाच्या जन्माचा आनंद आणि दुसरीकडे भावाच्या मृत्यूची बातमी.
Safe Music List dot com, royalty free
ही वेदना शब्दात मांडणं कठीण आहे. वाळूने भरलेले ट्रॅक्टर, रस्त्यावर वेगाने धावणारी जड वाहने, नियमाचं उल्लंघन अशा निष्काळजीपणामुळे किती निष्पाप जीव गमवावे लागणार? प्रत्येक चालकाने एक गोष्ट लक्षात ठेवावी, रस्त्यावरचा प्रत्येक माणूस कोणाचा तरी वडील असतो, कोणाचा तरी भाऊ असतो, कोणाचा तरी संसाराचा कणा असतो.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotional videos.
एक क्षणाची बेफिक्री अनेक आयुष्याचं आयुष्यभराचं दुःख बनतं. आज समाधान काशीनाथ पाटील आपल्या सोबत नाहीयेत, पण त्यांच्या जाण्याने आपण जाग होणार आहोत का? रस्ते सुरक्षित होतील का? नियम पाळले जातील का?
Safe Music List dot com, royalty free
की पुन्हा एखाद्या घरावर असाच दुःखाचा डोंगर कोसळणार? पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशन करत आहे. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहोत. पण या बातमीचा शेवट करताना एकच विनंती, वाहन चालवताना नियम पाळा, वेगावर नियंत्रण ठेवा, कारण घरी कोणीतरी तुमची वाट पाहत असतं.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotional videos.
me Narsing Bhore, Aarogyadoot news. धन्यवाद.